नमस्कार शिक्षक बांधवांनो, शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली संदर्भात काल कोल्हापूर वर्ग कर्मचारी महासंघाचे शिष्टमंडळ काल मंत्रालयामध्ये पाठपुरावा करण्यासाठी गेलेले होते. महाराष्ट्रामध्ये विविध जिल्हा परिषदामधील जे काही रिक्त पदे आहेत ते शिक्षक भरतीने भरण्यासाठी प्रक्रिया सुरू झालेली आहे. या संदर्भात शिक्षण आयुक्तांनी जिल्हा परिषदाकडे पाठपुरावा केलेला आहे. लवकरात लवकर शिक्षक भरती होण्याची चिन्हे निर्माण झालेली आहेत. 16 जानेवारीचे पत्र याच संदर्भात होते की जाहिराती प्रसिद्ध कराव्यात जिल्हा परिषदांनी. यामुळे आंतरजिल्हा बदलीच्या प्रतीक्षेत असलेले 20 ते 22 वर्षापासूनचे शिक्षक या ठिकाणी पॅनिक झालेले होते आणि त्याच पार्श्वभूमीवर आपण पाठपुरावा करण्यासाठी काल गेलेलो होतो. आपण त्या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या माध्यमातून शालेय शिक्षण व ग्रामविकास विभाग यांचा समन्वय साधून नोकर भरतीच्या अगोदर रिक्तपदी जी आहेत ती आंतरजिल्हा बदलीने भरावीत यासाठी आपण पाठपुरावा करत होतो. कारण ज्यांना बदल्या पाहिजेत त्यांना बदल्या मिळाल्या पाहिजेत आणि ज्यांना नोकरी पाहिजे त्यांना नोकरी मिळाली पाहिजे. दोन्ही समूहांना त्या ठिकाणी न्याय मिळावा या दृष्टिकोनातून आपण काम करत आहोत. त्याच दृष्टिकोनातून माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांची काल वेळ मिळेल या आशेनं आपण खूप प्रयत्न करून गेलेलो होतो, पण त्यांची वेळ मिळाली नाही. त्यांचे OSD विशेष कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आपण त्या ठिकाणी पाठपुरावा केला. त्यांना प्रश्न खूप समजलेला आहे. त्यांनी त्यांच्या डायरीमध्ये दैनंदिनीमध्ये नोंदसुद्धा देखील करून घेतलेली आहे की ही योग्य मागणी आहे आणि असं झालं तर दोन्ही समूहाला न्याय मिळेल. त्यानंतर आपण माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांची वेळ घेण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यांचे खूप नियोजित कार्यक्रम होते, त्यामुळे त्यांची काही वेळ मिळू शकली नाही. फक्त 4-5 सेकंद मिळाले. त्यामध्ये आम्ही त्यांना एक छानसं पानिपत नावाचं एक पुस्तक भेट दिलं आणि त्यांचं अभिनंदन केलं. त्यानंतर आम्ही सचिवालयामध्ये बांधकाम भवन येथे गेलो आणि माननीय सचिव एकनाथजी डवले साहेब यांची भेट घेतली. त्यांच्याशी आपण या मागणीवर चर्चा केलेली आहे की नोकर भरतीच्या अगोदर आंतरजिल्हा बदल्या झाल्या पाहिजेत. 16 जानेवारीचं जे शिक्षण आयुक्तांचं पत्र होतं, जे ते पत्राचे लिंक मी माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, त्या लिंकवर क्लिक केलं तर ते पत्र तुम्हाला पाहायला मिळेल. ते पत्र सादर केलं आणि नोकर भरती वेगाने होत आहे, तर त्याच्या अगोदर जर आंतरजिल्हा बदल्या झाल्या तर अनेक वर्षापासून बदलीच्या प्रतीक्षेत असलेल्या शिक्षकांना बदल्या मिळतील आणि नोकर भरतीवर या बदली प्रक्रियेचा शून्य परिणाम होईल. जेवढी रिक्त पदे नोकर भरतीसाठी उपलब्ध होणार तेवढीच होणार आहे, त्याच्यामध्ये कसल्याही प्रकारचा बदल होणार नाही. एवढंच की या जिल्ह्यातील रिक्त पदे मूव्ह होऊन दुसऱ्या जिल्ह्यामध्ये असतील, परंतु एकूण रिक्त पदे तेवढीच नोकर भरतीसाठी उपलब्ध राहतील. अशी मागणी केल्यानंतर आयुक्त साहेब, सचिव साहेबांनी पूर्ण ते 16 जानेवारीचं पत्र लाईन टू लाईन वाचलं आणि आपण हे पत्र उपलब्ध करून दिलात ते बरे झाले असं ते म्हणाले आणि तुम्ही म्हणताय तसंच झालं पाहिजे. आणि त्यांनी लागलीच शिपायाला बोलवून, कर्मचाऱ्याला बोलवून नितीनजी पवार साहेब जे आस्थापनेला कक्षाधिकारी आहेत त्यांना बोलावणं धाडलं आणि ठीक आहे, तुमचं मागणी पोचलेले आहेत आणि तसं होईल असं त्यांनी सांगितले. त्यानंतर आम्ही तिथून निघून गेलो. नितीन पवार साहेब त्या ठिकाणी आले, त्यांची चर्चा झाली. नंतर आम्ही पवार साहेबांची भेट घेतली, अर्धा तास आम्ही तिथं चर्चा केली. त्यावेळी पवार साहेबांनी जे 21 जून 2023-24चं जे पत्र आहे, म्हणजे शालेय शिक्षण विभागाचा जो शासन निर्णय आहे त्यातील एक पॅरेग्राफ त्या ठिकाणी अडथळा ठरतोय. आम्ही सकारात्मक आहोत आंतरजिल्हा बदल्यांसाठी. आंतरजिल्हा बदलीचा प्रस्ताव फाईल आम्ही तयार करून मंत्री महोदयांकडे आम्ही पाठवू, त्यांनी त्याला मंजुरी दिल्यानंतर बदली प्रक्रिया सुरू होईल. परंतु 21 जूनमधील जो काही पॅराग्राफ आहे ज्यामध्ये उल्लेख आहे की 19च्या अगोदरच जे नोकरीला लागलेले आहेत तर त्यांनाच त्या ठिकाणी बदल्या मिळतील, त्यानंतर मिळणार नाहीत, अशा प्रकारचा जो पॅरा आहे तो पॅरा थोडासा अडचणीचा ठरतोय. त्यावर आम्ही 1967च्या सेवाशर्ती नियमानुसार ज्या स्वायत्त संस्था आहेत, स्थानिक स्वराज्य संस्था आहे, त्यातील कर्मचाऱ्यांना सर्व संवर्गाच्या म्हणजे परिचर असेल, डॉक्टर असेल किंवा क्लर्क असेल यांच्या सर्वांच्या आंतरजिल्हा बदल्या होतात. मग शिक्षकाच्याच बदल्या का बंद झाल्या पाहिजेत, त्याही चालू ठेवल्या पाहिजेत. घटनेतील समान संधी या तत्वाला त्या ठिकाणी बाधा पोहोचेल अशा प्रकारचा पाठपुरावा आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. ग्रामविकास विभागानं 21 जूनच्या GRला त्या ठिकाणी संमती दर्शवलेली आहे. तर ते संमती दर्शवलेली जी आहे त्याबाबत आपल्याला काय करता येईल का या संदर्भात आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. एकूण एक असं या ठिकाणी दौऱ्याचं यश आहे की एकनाथजी डवले साहेब या ठिकाणी नोकर भरतीच्या अगोदर आंतरजिल्हा बदली करण्यासाठी त्या ठिकाणी तत्पर दिसले आणि नितीनजी पवार साहेब यांच्या माध्यमातून असं समजते की आंतरजिल्हा बदलीसाठी ग्रामविकास विभाग या ठिकाणी सकारात्मक आहे. आता फक्त आंतरजिल्हा बदलीचा जे काही प्रस्ताव ग्रामविकास विभाग मंत्री महोदयाकडे सादर करतील तो प्रस्ताव साहेबांनी मंजूर केला पाहिजे. ग्रामविकास विभागाचे जे मंत्री आहेत त्यांची आज वेळ आम्ही मिळवलेली होती 3 वाजताची, परंतु ती बैठक काही झाली नाही आज. त्यासाठी आमचं शिष्टमंडळ आजही उपस्थित होतं. आम्ही आणखी मंत्री महोदयाकडे पाठपुरावा करणार आहोत. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे साहेब, शालेय शिक्षण विभाग यांच्याकडेही आम्ही 21 जूनच्या GRनुसार अगोदर तर आम्ही आक्षेप घेतलेलेच आहेत त्या शासन निर्णयावर, तो कसा अन्यायकारक आहे, आणखी पाठपुरावा करणार आहोत. कालचा व्हिडिओ हा फार गर्दीत झालेला होता, त्यामुळे नेटवर्कचा प्रॉब्लेम होता, त्यात स्पष्टता नव्हती. अनेक जणांनी मला कळवलं की तेवढा क्लिअर व्हिडिओ झालेला नाही आहे. तर कालचे सगळे एंटायर जे अपडेट्स आहेत ते आम्हाला नवीन व्हिडिओच्या माध्यमातून थोडेसे देण्याचा प्रयत्न करावा. तर आम्ही आणखी पाठपुरावा करतोय. आणि महत्त्वाची गोष्ट एक अशी आहे की जे आजही त्या ठिकाणी विघ्नसंतोषी लोक आहेत ते सक्रिय झालेले आहेत. त्यांनी अनेक गोष्टीला आज बाधा पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे, त्यात ते यशस्वी पण झालेले आहेत. त्यांना पण विनंती आहे की बदल्या होऊ द्या, बदल्यांना अडथळा करू नका.
मानवहित जपा, व्यापक जनहिताशी आपणही काम करावं, आम्हीही करतोय, परंतु केवळ आम्हाला विरोध करायचा म्हणून या हजारो शिक्षकांच्या आंतरजिल्हा बदली प्रक्रियेला बाधा पोहोचू नका. व्हिडिओ आवडल्यास कृपया सर्वांनी शेअर करावा, याची लिंक शेअर करावी आणि आंतरजिल्हा बदल्या नोकरी भरतीच्या अगोदर कशा होतील यासाठी जे काय आम्ही 2-3 महिन्यापासून रान उठवलेले आहे या चळवळीला तुम्ही पाठिंबा द्यावा आणि हजारो शिक्षकांना न्याय मिळावा या सर्व गोष्टीमध्ये आपण सहभागी व्हावे. कृपया चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करावे, जेणेकरून आपल्याला माहिती वजा व्हिडिओ तातडीने मिळतील. धन्यवाद.